हॅलो नमस्कार, welcome back to my YouTube channel. अरे गुंडू, कप्पा कुठे उडवले बाळा? हा असे उडवतात. आता आमच्या गुंडूचं इथं चाललेलं आहे फाट्यानी मस्ती. बसलाय. कोण गेली ती परत? ए बाय आली. तर नवीन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे सव्वीस जानेवारी, प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
अगं आपण फोटो काढू इकडे ये.
तर आमची बाय आलेली आहे, गेली परत.
फोटो थांब आली, थांब थांब आली मी.
तर आज काय जे काय स्पेशल असेल, काही रुटीन असतील ते मी तुम्हाला शेअर करेन. आता आलेली आहे बाय म्हणून गुंडू बघून तिला हसतोय सारखा. ही बाय
ये तू ये.
तू ये, तू ये, तू नाही येत आमच्या इथं. आतू गेली बा, आतू आतू गेली. तर चला पुढची जी रुटीन असेल ती मी तुमच्यासोबत शेअर करेन. गुंदू ये, ये माझं गुंदू, गुंदू माझं, हे माझे गुंदा आहे. अगं बाई माझी चाय गुंडा, तू उठ, उठ इथून, उठ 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 उठ. तू नको येऊ, तू नको येऊ. हे माझं गुंडू आहे. तुला काय हे होते? चल जा तू तुझ्या आतूकडे जा. ए बघ, ए बघ, ए बघ माझी सोना, ही माझी सोनी आहे. उठ चल, उठ तू, उठ तू उठ. माझी पपडी. हे घे, हे घे, हे घे. माया कर त्याला, माया कर. आ आ असा हा आहे जयमुकडी गुंडोडॉल. माझे पपडा. ए शेपटी कुठे पकडला तू? चावे. ए बबडी, शेपटी नाही पकडायची. ए, ए भीती भीती नाही काय तुला कसली? बोलायचं तर बोला, नाही बोलायचं सकाळ. बाया माझ्या एवढं समोर आलं मला हसायला येतो. आ.
गुंडू हाय कर.
टाटा. हा केला केला.
दिसत नाही तो.
येतो. आता चालू आहे जेवणाची तयारी. ह्या चुलीवरती ठेवला आहे भात आणि ह्या चुलीवरती डाळ. आता हे शिजेपर्यंत मी पटापट मळून घेते पीठ. तर जेवणाची तयारी झा चालू झालेली आहे. अकरा वाजलेले आहेत. पटापट जेवण करून घेऊया.